नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आपण पाहतो आहोत की अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, राज्यमंत्र्याचं त्यांना तिकीट मिळालेलं आहे, पण चर्चा अद्याप थांबलेली नाही. सगळीकडे चर्चा ही आहे की अशोक चव्हाण एकटे गेले का? अशोक चव्हाण, संजय राऊत तर म्हणत आहेत की अलीकडं भ्रष्टाचाराचे एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. पण ह्या सगळ्या गोष्टीला काही अर्थ नाही, कारण अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा त्याग करून भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. या घटनेला आता 4 दिवस झालेले आहेत. ह्या सगळ्याचा धुरळा आता खाली बसलेला आहे. 4पेक्षा जास्त दशक अशोक चव्हाण काँग्रेसच्या राजकारणामध्ये मुंबईपासून दिल्लीपर्यंत त्यांना 5 वेळा विधानसभेत आणि 2 वेळा लोकसभेत काँग्रेसचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे. ते 2 वेळा मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुद्धा देखील होते. म्हणजे पक्षानं त्यांना भरपूर काही दिलेलं आहे. लोकसत्ताच्या संपादकीमध्ये अशोकरावांचा आदर्श असं टायटल लिहून गिरीश कुबेरांनी सुद्धा अनेक बोलके गोष्टी बोललेल्या आहेत. म्हणजे पक्षांनी त्यांना भरपूर काही दिलेलं आहे, तर त्यांनी सुद्धा पक्षाला खूप काही दिलेलं आहे. त्यांनी कॉंग्रेस पक्ष सोडला, स्वतःचा आब राखून राजकारण करण्याची अशोकरावांची शैली राहिलेली आहे. ते काही नारायण राणेंच्या पट्टीतले नाहीत, म्हणजे त्यांच्यासारखा उगी आपलं बोलण्याचा स्वभाव त्यांचा नाही, अनावश्यक बोलण्याचा स्वभाव त्यांचा नाही. त्यामुळं त्यांनी कोणतीही आगफडक न करता अतिशय चाणाक्ष पद्धतीने, अतिशय संत पद्धतीने त्यांनी त्यांच्या शैलीला शोभेल अशा पद्धतीने अगोदर सभापतींकडे आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. मीडियाने विचारलं तरी त्यांनी काही असं इनबॅलन्स बोललं नाही. ते म्हणाले की नाही नाही, अजून 2 दिवस मला वेळ आहे, अजून भाजपमध्ये जाण्याचा विचार केलेला नाही. आणि अशा पद्धतीने सर्व विचार करून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. म्हणजे काँग्रेसवर टीकेची विखारी बाण न सोडता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. काँग्रेसबद्दल तर त्यांनी एकही शब्द काहीही बोललेला नाही. एबीपी माझाच्या कट्टावर किंवा राहुल कुलकर्णी घेतलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा राहुल कुलकर्णी अनेकदा छेडून पाहिलेलं आहे की नाना पटोलेबद्दल तुमचं काय मत आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही नाराज होतात का, काँग्रेसमधली ही गटबाजी काय हे करून जाते. पण या सगळ्या प्रश्नांची अतिशय संयमाने अशोक चव्हाणांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण जे म्हणतो आहोत किंवा संजय राऊत जे आक्रोश करत आहेत, ह्या सगळ्यामध्ये आपण पाहिलं पाहिजे की केंद्रीय तपास यंत्रणेला घाबरून काँग्रेसचा त्याग करावा लागणार असेल तर त्याने तो आधीच केला असता. आणि म्हणून असं काही ते तुरुंगापेक्षा भाजप बरा हे काही हेही आपल्याला पटणार नाही, कारण आपण नांदेड जिल्ह्यातले आहोत, त्याच्यामुळे आपण जन्मल्यापूर्वीपासून ते राजकारणामध्ये आहेत आणि त्यांचं राजकारण आपण सातत्याने पाहिलेलं आहे. तर त्यांची ही जी शैली आहे ती लक्षात घेऊन आपले लोक प्रश्न विचारतात तेव्हा आपल्याला त्याची उत्तरं द्यावी लागतात. आणि म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्र हो, या चॅनल नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशोक चव्हाणांचं जे राजकारण आहे, अशोक चव्हाणांना शिवाय राजकारणामध्ये फार काही त्यांना मिळवायचं बाकी राहिलेलं आहे असंही वाटत नाही. कारण कॉंग्रेसचा त्याग केल्यावर कॉंग्रेसचे नेते, माध्यमे आणि राजकीय विश्लेषकांनी केलेली विखारी टीका जी आहे त्या टीकेला अद्याप त्यांनी काहीही उत्तर दिलेलं नाही. ते जेव्हा बोलतील तेव्हा त्यांचा पक्ष सोडण्याचं नेमकं कारण काय हे आपल्याला समजेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये हे म्हणालो की एकनाथ शिंदेंनी सांगितलं की उद्धव ठाकरे मूळ शिवसेनेच्या बाजूला जात आहेत आणि आम्ही मतदारांसमोर काय तोंड घेऊन जावं म्हणून मी सोडला. अजितदादांनी सांगितलं की शरद पवारांनी कुठेतरी थांबायला पाहिजे होता, ते थांबले नाहीत म्हणून मला सोडावं लागला. किंवा राज ठाकरेंनी सांगितलं की बडवे देवाचं दर्शनच घेऊ देत नाहीत, बडव्यांचा गोंधळ वाढला आणि ठाकरेंची भेट होत नाही म्हणून मला नाईलाजांनी शिवसेना सोडावी लागली. अशी अनेकांनी कारणं दिलेली आहेत. पण अशोक चव्हाणांचा हा स्वभाव नाही. ते जेव्हा सांगतील तेव्हा सांगतील की पक्ष सोडण्याचं नेमकं कारण काय आहे आणि त्याच्यामुळे आपण फारसा तर्क लावण्यामध्ये फार स्वारस्य आहे असं मला वाटत नाही. पण मुळामध्ये मुद्दा हा आहे की अशोकरावांनी कॉंग्रेसचा त्याग करायचा नाही तर राज्यातील कॉंग्रेसचा होत चाललेल्या संकोचाचं काय, हा माझा प्रश्न आहे. म्हणजे पक्षांतर फूट पडण्याची देशाच्या राजकारणातील ही काही पहिली घटना नाही. खुद कॉंग्रेसमध्ये आजवर अनेकदा फूट पडलेली आहे, अनेकांनी पक्ष सोडलेला आहे, ते पुन्हा कॉंग्रेसमध्ये परत आलेली आहेत. मग यशवंतराव चव्हाणांपासून ते शरद पवारांपर्यंत सगळ्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर हे सगळं झालेलं आहे. आणि शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार अशा कॉंग्रेस सोडण्याचा आणि परत घर वापसीचा लांबलचक इतिहास आहे, त्यामध्ये आपल्याला जायचं नाही. पण या व्यापक पटावर वावरलेल्यांनी पक्षत्याग आणि परतवारी यांचं स्पष्टीकरणही दिलेली आहेत. ही सर्व पटवारी आहेत, म्हणजे असंही नाही. पण महाराष्ट्रामध्ये कॉंग्रेसने फुटीचे अनेक आघात पचवलेले आहेत. म्हणजे इंदिरा कॉंग्रेस आणि संघटना कॉंग्रेस ते राष्ट्रवादी कॉंग्रेस मार्गे पुलोद सरकारसाठीचा खंजीर प्रयोग असे अनेक दाखले या संदर्भामध्ये आपल्याला देता येतील. पण या काळात नरेंद्र तिडके ते आता नाना पटोले असं नेतृत्व राज्यात कॉंग्रेसला लाभलं. अत्यंत कठीण काळात प्रमिला काकी चव्हाण यांनी इंदिरा गांधी यांना साथ दिली होती. त्यानंतर एकही बलदंड प्रदेश अध्यक्ष कॉंग्रेसला लाभला नाही. परिणामी राज्यात कॉंग्रेसचा संकोच होत गेला. हे विसरता येणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजेच त्याच म्हणजे इंदिराजी गांधीजींच्या काळापासून साध्या तालुक्याचा अध्यक्ष नेमण्याचे अधिकार प्रदेश अध्यक्षांना राहिलेले नाहीत. आणि म्हणून तुषार गांधींसोबत आम्ही चर्चा करताना सुद्धा ही चर्चा केलेली आहे, कॉंग्रेस संघाचं काय काम चालू आहे, कॉंग्रेस संघटना पातळीवर काय आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता अनेक ठिकाणी अनेक बूथवर कॉंग्रेसला एजंट सुद्धा मिळणार नाही एवढं संघटना खालावलेली आहे, संघटना मोडखळीला आली, त्याची पडझड झालेली आहे. आणि हे सगळं इंदिरा गांधींच्या काळातून झालेलं आहे. म्हणजे किचन कॅबिनेट ज्याला आपण म्हणतो त्याच्या ताब्यामध्ये पक्ष गेलेला होता आणि दिल्लीच्या किचन कॅबिनेटमधूनच पक्षाचा तालुका अध्यक्षाची नेमणूक सुद्धा तिथूनच होत असेल तर महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष काय करणार आहे? म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे पक्षाची संघटनात्मक बांधणी करणारं नेतृत्व अस्तात गेलेलं आहे, मावळलेलं आहे आणि राज्यातले नेते दिल्लीच्या कृपेवर अवलंबून राहू लागलेले आहेत. पक्षाची संघटनात्मक वीण विस्कळीत होत जाण्याचा हा काळ होता आणि त्याचा कधी फारसा गांभीर्यानं विचार झालेला नाही आणि अजूनही होताना दिसत नाही. म्हणजे ही सगळी लोक जे जात आहेत, मिलिंद देवरांना विचारलं तर देवरा म्हणाले की पक्षश्रेष्ठींनी काही फोन केला नाही का, कोणी जाऊ नका असं म्हटलं नाही का? ते म्हणाले की नाही नाही, राहुल गांधीचा हा भारत जोडोचा दौरा केल्यानंतर तुम्ही गेला तर काय हरकत नाही. म्हणजे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया बाबा सिद्दीकीच्या अनुषंगाने, मिलिंद देवराच्या अनुषंगाने आपण ऐकलेल्या आहेत. म्हणजे असं जर होत असेल तर पक्ष बांधणीच नसेल तर पक्ष कसा काय चालेल आणि कसा काय टिकेल? दुसरीकडं भाजप ज्या पद्धतीने संघटना बांधणी करतो आहे हे सगळं जर बघितलं तर चित्र कॉंग्रेसचं अत्यंत ऱ्हासाचं आहे, अत्यंत विदारक आहे. कॉंग्रेसचा ऱ्हास म्हणजे बुडत्याचे पाय खोलात जसं म्हणावं तसं सातत्याने होते आहे. म्हणजे देशामध्ये एक राष्ट्रीय पक्ष तो जर मूळ धरला नाही तर विरोधी पक्ष सुद्धा प्रबळ राहणार नाही. आणि मागचे 2 टर्म आपण पाहिलेले आहेत, तो पक्ष विरोधी पक्षाच्या क्षमते एवढे सुद्धा खासदार आपण जर निवडून आणू शकत नसू आणि आपण आपलं पक्षाचं पॅटर्न जर बदललं नाही, त्याची घराणेशाही बदलणे, त्याच्यामध्ये लोकशाही आणली नाही तर आपण लोकांपर्यंत कसे जाऊ याचाही आपल्याला विचार करावा लागेल. 1995 नंतर तर कॉंग्रेसला राज्यात विधानसभा निवडणुकीत कधीही 100 जागाचा आकडा गाठता आलेला नाही. लक्षात घ्या, नेमका हाच काळ भारतीय जनता पक्ष हळूहळू राज्यात आणि देशातही विस्तारण्याचा काळ आहे, विस्तारलेला आहे, त्यांनी पाय पसरलेली आहेत. असं असलं तरी कॉंग्रेसचा मताधार मात्र जागाच्या प्रमाणात घटलेला नाही. जगात बाकीच्यांची प्रमाण घटलेलं आहे, पण ह्यांचं मत जनाधार अजून आहे तसा आहे. राज्यात कॉंग्रेस पक्षाचा मोठा संकोच होण्याची सुरुवात 2009च्या विधानसभा निवडणुकीपासून झालेली आहे. पक्षाच्या जागा 82 इतक्या कमी झाल्या आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत तर त्या 42वर आल्या. 2009मध्ये कॉंग्रेसने राज्यात लोकसभेवर 17 उमेदवार विजयी झाले होते. हा आकडा 2014मध्ये 2वर आणि 2019मध्ये 1वर आला. म्हणजे लक्षात घ्या, मात्र असं असलं तरी 2009च्या निवडणुकीत कॉंग्रेसला 72,53,634 मतं होती आणि 2014च्या निवडणुकीमध्ये हा आकडा 88,30,190 इतका होता. म्हणजे जनाधार बऱ्यापैकी आहे ते आपण लक्षात घेतलं. मताधार कायम असूनही जागा कमी का होत गेल्या? कारण विलासराव देशमुख यांच्यानंतर सर्व अर्थानं राज्यभर संपर्क करणारा एकमुखी नेत्याचा कॉंग्रेसकडे उरलेला नाही, असा एकमुखी नेता कॉंग्रेसमध्ये नाही. आणि मग राज्याचं मुख्यमंत्रीपद 1995 नंतर कॉंग्रेसकडे आलं, पण ते राष्ट्रवादीच्या कुबडीवर आणि नेमक्या याच काळात प्रदेश अध्यक्षही दुबळे लाभले. राज्यात संघटनेत चैतन्य निर्माण करणारा प्रदेश अध्यक्ष कॉंग्रेसला लाभला नाही. माणिकराव ठाकरे प्रदेशाध्यक्ष म्हणून विक्रमी काळ राहिला त्यांचा, पण पक्षाला राज्यव्यापी नेतृत्व देण्यामध्ये ते साफ अयशस्वी ठरले आणि दिल्लीतल्या हायकमांडनेही त्याकडं फारसं लक्ष दिलेलं नाही. हे सगळं कॉंग्रेसच्या ऱ्हासाची कारणं आहेत. प्रदेशाध्यक्ष किती दुबळा झाला तर पक्षाध्यक्षाच्या सहमतीचा एकही उमेदवार 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये हायकमांडने दिला नाही. अखेर आक्रमक भूमिका घेतल्यावर प्रदेशाध्यक्षाच्या शिफारशीनुसार केवळ एकाला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यात आली. तोही शिवसेनेतून आयात करण्यात आलेला उमेदवार होता आणि तोच एकमेव उमेदवार राज्यातून विजयी होणारा ठरलेला आहे. तेव्हा प्रदेश अध्यक्ष अशोकरावच होते. त्यांच्या नाराजीची बीजं तेव्हापासून अंकुरायला सुरुवात झाली असं म्हणायला भरपूर वाव आहे. जे विद्यमान प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याबद्दल तर बोलावं तितकं कमीच आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांनी भाजपशी केलेली निवडणूक पूर्व युती तोडली, म्हणून कॉंग्रेसला पुन्हा सत्तेमध्ये येता आलं. ही सत्ता घालवण्याचं मुख्य श्रेय नाना पटोले यांच्याकडे जाते, याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. त्यांनी तडकाफडकी विधानसभेचं अध्यक्षपद सोडलं, तेही सरकारी पक्ष सहकारी पक्षांना काहीही विचारलं नाही. सहकारी पक्षांचा सल्ला घ्यायला पाहिजे होता. आणि मग हे जर केलं असतं म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेनेला काही न सांगता राजीनामा दिलेला आहे आणि हा राजीनामा अंगलट आलेला आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. आता अलीकडे राहुल नार्वेकर ज्या पद्धतीने निकाल देत आहेत ह्या सगळ्या गोष्टी टळल्या असत्या सभापती जर त्या पदावर स्थिर राहिला असता तर. म्हणजे पुढे काय घडू शकेल आता अंदाज न घेता विधानसभा अध्यक्षपदी वेगवेगळ्या कारणांनी सत्ताधारी आघाडीतील कुणाचीच निवड करता आली नाही आणि आधी शिवसेनेत व नंतर राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा कॉंग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षाची कधीच न सुटू शकणारी राजकीय कोंडी झाली. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना तर केविलवाण्या पद्धतीने बॅकफुटवर जावं लागलेलं आहे. आज महाराष्ट्र आपण कुठं नेऊन ठेवलेलं आहे? अध्यक्षपद जर रिक्त नसतं तर राज्यात कॉंग्रेस आधी उद्धव ठाकरे आणि नंतर शरद पवार यांना राजकीय अरण्य रुदन करण्याची वेळच आली नसती असं आपण म्हणू शकतो. आज काय स्थिती झालेली आहे महाराष्ट्राची? म्हणजे बाय the way राष्ट्रवादीचे एक दिवंगत नेते गेल्या आठवड्यात म्हणाले, या काळात आमच्या आघाडीत इतकी बेदिली माजलेली होती की पुन्हा निवडणूक झाली असती तर विधानसभा अध्यक्षपदी आमचा उमेदवार निवडून येण्याची कोणतीही शक्यता उरलेली नव्हती आणि हे घडलं ते केवळ पटोलेच्या एककली वागण्यामुळं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. राजकीय विश्लेषण करत असताना राजकीय अभ्यासकाला या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. म्हणजे प्रदेश अध्यक्ष म्हणून पटोले किमान प्रभावी ठरलेले नाहीत, कारण ते चांगले स्ट्रीट फायटर असतीलही, पण धोरणी राजकारणी म्हणून हवी असणारी दीर्घदृष्टी त्यांच्याकडे मुळीच नाही असं आपण बिनधास्तपणे म्हणू शकतो. ते लघुदृष्टीचे आहेत. केवळ अशोकरावच नाही तर मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, आशिष देशमुख हे नेते पक्ष सोडणार आहेत. पक्षाच्या बैठकीला 6 आमदार अनुपस्थित राहणार आहेत. म्हणजे राज्यसभेची निवडणूक झाली असती तर मत फुटून कॉंग्रेस उमेदवार पराभूत झाला असता याचा अंदाज त्यांना येत नाही, कारण त्यांचा जनसंपर्क राज्यव्यापी राहिलेला नाही. पक्षातील जुन्या जाणते आणि विद्यमान ज्येष्ठ नेत्यांशी त्यांचा संवाद नाही. त्यांना पक्षाध्यक्ष म्हणून नागपूर ते मुंबई मार्गे दिल्ली एवढाच वावर त्यांचा आहे आणि अशा पद्धतीने पक्ष संघटना बांधता येत नाही, पक्षाचं नेतृत्व करता येत नाही. आणि म्हणून मग आदर्शवर जर आपण जर बोललो तर अशोक चव्हाणांची झोप काँग्रेसनीच उडवलेली आहे. अशोक चव्हाण हे सगळं विचार करून अनेक दिवस झोपले नसतील ह्या कॉंग्रेस पदाचा सदस्यत्वाचा राजीनामा देताना, आमदारकीचा राजीनामा देताना काँग्रेसनीच अशोक चव्हाणांची झोप उडवलेली आहे. जो कर्तृत्ववान आहे, जो युद्धाची रात्रंदिवस तयारी करतो असं म्हणतो आहे, निवडणूक म्हणजे एक प्रकारचं युद्ध आहे आणि त्या काळामध्ये जर पक्ष झोपलेला असेल, कारण नाना पटोलेंच्या बाबतीमध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रदेश काँग्रेसच्या त्यांनी विदर्भ कॉंग्रेस असा संकोच करून ठेवलेला आहे. राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डातील 18 पैकी 8 सदस्य विदर्भातील आहेत. म्हणजे पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष पदासह महिला कॉंग्रेस, युवक कॉंग्रेस, सोशल मीडिया, मुख्य प्रवक्ता अशी बहुसंख्य पदं विदर्भाकडे आहेत. या सर्वांचा एकत्रित परिणाम पक्षात असंतोष होण्यात, कुरबुर वाढण्यात झालेला आहे आणि ही सगळी कारणं आहेत काँग्रेसच्या ऱ्हासाची. आणि हे आताही लक्षात आलं नाही तर हे निर्भय बनो होऊन भाजपला रोखता येईल असं होणार नाही. आणि म्हणून अजून काही हातातून निसटलेले नाही हे लक्षात घेऊन पटोलेंनी स्वतःला सावरावं. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, आशिष देशमुख गेले, आता अशोकरावही गेले, यांचा काय तो चिवडा होईल त्याची चिंता पटोले यांनी राज्यातील अन्य कॉंग्रेस नेत्यांनी सोडून द्यावी. आता ही चिंता फारशी करू नये. गेलेल्यांचं राजकीय भवितव्य काय ते त्यांची त्यांची पतंगबाजी ते करतील, सोडवतील. पक्षाचा कोसळणारी तटबंदी जर आपल्याला सावरता आली ती सावरण्याचा प्रयत्न प्रदेश अध्यक्षांनी करावा, कारण काँग्रेसचा बुरुज पूर्णपणे ढासळलेला आहे आणि मग त्यातून काँग्रेसचं भलं कसं होईल हे आपण पाहिलं पाहिजे. कॉंग्रेस संघ जर नसेल, संघटनात्मक पातळीवर आपण काहीच करत नसू, गावामध्ये आपल्याला एक बूथवर एजंट मिळणार नसेल, तर अशा सगळ्या काळामध्ये राम नसलेल्या पक्षामध्ये अशोकराव तरी राहून काय करणार आहेत? आणि मग नाही नाही अशोकरावांना मुलीला हे करायचं का, ते केव्हाही कुठेही अपक्ष म्हणून सुद्धा ते भोकरमधून त्यांची मुलगी निवडून आणू शकतात, एवढी क्षमता त्यांच्यामध्ये आहे. अंतापूरकरांना त्यांनी पूर्ण शक्तीपणाला लावून निवडून आणलेलं आहे. भास्करराव पाटील खतगावकर भाजपमध्ये गेले होते, त्यांना त्यांनी आपल्या सामर्थ्यांनी त्याला त्यांनी पुन्हा परत काँग्रेसमध्ये आणलेलं आहे. हे सगळे करण्याची ताकद त्यांच्याकडे आहे. त्यांनी नांदेड जिल्ह्यातील 10 पैकी 9 जागा निवडून आणल्या होत्या. म्हणजे असा ताकदीचा माणूस भाजपला अधिक उपयोगी ठरणार आहे आणि म्हणून भाजपने त्यांना घेतलेला आहे. आता त्याचा फायदा किती होईल आणि त्यांनी तरीसुद्धा त्यांनी अद्यापही कॉंग्रेसच्या विरोधामध्ये एक शब्द बोललेला नाही, हे खऱ्या अर्थाने सुसंस्कृत राज्यकर्त्याचं काम आहे. महानगरपालिकेला आपण पाहिलेलं आहे की नांदेड महानगरपालिका कशा पद्धतीने निवडून आली. हे खरं आहे की फडणवीस तिथं तळ ठोकून बसले होते, संभाजीराव पाटील तिथं होते, त्यांनी म्हटलेलं आहे की हा लीडर नाही, हा डीलर आहे. तर या सगळ्याला काही अर्थ नसतो राजकारणामध्ये. ज्या माणसाचा किती उपयोग होतो असं पक्षाला वाटते तेव्हा ते पक्ष त्या त्या काळात बोललेलं विसरतात आणि त्या बाजूने ते प्रयत्न करतात. आणि म्हणून निश्चितपणे भाजपला फायदा होईल आणि भाजपला रोखण्यासाठी म्हणून जो विरोधी पक्ष आहे तो तयारीमध्ये कमी ठरतो आणि मग युद्ध होण्यापूर्वीच आपला पराभव आपल्या लक्षात येतो. असं जर होत असेल तर पक्ष मान्य होत नाही आणि म्हणून कॉंग्रेसनी आत्मपरीक्षण करावं, नाना पटोलेंनी आत्मपरीक्षण करावं. कॉंग्रेस कशा पद्धतीने पुन्हा उभारणी देता येईल कॉंग्रेसला, कॉंग्रेस कशा पद्धतीने सक्षम करता येईल यावर लक्ष केंद्रित करावं. अशोक चव्हाण कशामुळे गेले, हे कशामुळे, हे सगळं पाहण्यापेक्षा आता ईश्वरराव भोसीकरांना त्यांनी जबाबदारी दिलेली आहे. नांदेडमधले कार्यकर्ते काय बोलत आहेत, नांदेडमधले सगळे महानगरपालिकेचे सदस्य सुद्धा नाही आम्ही कॉंग्रेस सोडणार नाही म्हणत आहेत, तर त्यांना कसं टिकवता येते हे पाहावं. कारण अशोक चव्हाणांनी अत्यंत संयमाने सांगितलेलं आहे की मी एकाही आमदाराला सांगितलं नाही की काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा असं म्हटलेलं आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याच्यासोबत एक फक्त हे जर सोडले अमर राजूरकर तर बाकी कोणीही त्यांच्यासोबत प्रवेश केला नाही. ते एकटे गेले असं समजू नका, त्यांच्यासोबत कॉंग्रेसचा फार मोठा डाटा गेलेला आहे. कॉंग्रेसच्या अनेक रणनीती जी आहे विरोधी पक्षाची ती सगळी आता भाजपकडे आहे आणि मग रणनीती निवडणुकीमधली ही फार महत्त्वाची असते. छोटे मोठे डावपेचाने समोरच्या उमेदवाराला पाडता येते आणि म्हणून आपल्याला किती लोक मतदान करेल त्यापेक्षा विजयासाठी आपल्याला किती पाहिजेत याचं गणित ज्यांना मांडता येते तो राजकारणामध्ये विजयी होतो. तर मित्र हो, अशा पद्धतीने आपण कॉंग्रेसच्या ऱ्हासाची कारणं पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हा व्हिडिओ आपल्याला आवडेल, आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.